नमस्कार मंडळी, मी सूरज करटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा सिद्धार्थ जाधव यांचं सुद्धा खूप खूप स्वागत.
नमस्कार.
स्टार प्रवाह आणि गणेश उत्सव एक वेगळं समीकरण आहे. तुझ्यासाठी हे समीकरण किती महत्वाचं ठरतं दरवर्षी?
मी स्टार प्रवाह आणि प- प्रेक्षक आणि मायबाप रसिक प्रेक्षकांचं प्रेम हे समीकरण खूप महत्वाचं आहे. आणि ज्या पद्धतीने गणेशोत्सव असेल, दिवाळी असेल, प्रत्येक सण, प्रत्येक आनंदाची गोष्ट ज्या पद्धतीने स्टार प्रवाह सेलिब्रेट करतं हेच वेगळं समीकरण आणि त्यात प्रत्येक कलाकार आनंदाने सहभागी होतो याचा वेगळा आनंद आहे.
निश्चित. खजिना बाप्पांच्या गोष्टींचा मला वाटतं तुझ्याकडे भरपूर बाप्पांच्या गोष्टी असणार आहेत. एखादी गोष्ट आता कुठली आठवते का?
असे जे प्रत्येकाकडे आहेत. मला गणेशोत्सवाच्या अ, गोष्टी खूप आठवतात, ज्या लहानपणी आम्ही महात्मा गांधी स्मृती वसाहतमध्ये राहायचो, तिकडे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा व्हायचा, जिथे अजूनही होतो. तिथे चलचित्रांचा देखाव असेल, पडद्यावरचा सिनेमा असेल, संगीत खुर्ची, मटका फोडी, बापरे, अ, एकेरी नृत्य स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, या स्पर्धांमध्ये आम्ही भाग घ्यायचो. तिथून कुठेतरी कॉन्फिडन्स आला होता त्या स्टेजचा. आणि त्यातून जे प्राईज मिळायचं ते प्राईज असायचं कंपास पेटी, जेवणाचे डबे, असं ग्लास, चम्मच, पण ते ज्या पद्धतीने रॅप केलेले असायचे ते रॅप खोलून जेव्हा ते बक्षीस काढायचो ना, तो आमच्या लहान मुलांसाठी एक वेगळा खजिना होता.
क्या बात आहे. पण सार्वजनिक गणेशोत्सवाचा विषय निघालाय म्हणून शुभांगी गोखले मॅडम यांनी एक अ, भाष्य केलं होतं की सार्वजनिक गणेशोत्सव कुठेतरी थांबले पाहिजे किंवा कुठेतरी निर्बंध यायला पाहिजे त्याच्यावरती. त्याच्यानंतर त्यांना भरपूर ट्रोल करण्यात आलं होतं. आणि ते- तुला कल्पना आहे की नाही मला माहिती नाही, पण तुला काय वाटतं, सार्वजनिक गणेशोत्सव एक आदर्श सार्वजनिक गणेशोत्सव काय असायला पाहिजे?
नाही, मला शुभांगी ताईंच्या या स्टेटमेंट बद्दल मला काही माहिती नाही. म्हणजे मला नाही, होतच आहे की सगळीकडे होतो आणि मजा येते.
तुला काय वाटतं या सार्वजनिक गणेशोत्सव तो अतिरेक आहे असं तुला वाटतं?
नाही, पण मा- मी म्हणजे शुभांगी ताई काय बोलले ते मी अजून पाहिलं नाही, त्यामुळे मला माहिती नाही.
नाही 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 नाही, तुझं मत सांग मला.
पण आम्ही तेच बोलतो, ह्या आठवणी लहानपणापासूनच्या आहेत. कलावंत ढोल ताशा पथक ज्या पद्धतीने आम्ही वाजवतो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेतच रे. म्हणजे लोक आनंदाने उत्साहाने करतात. शुभांगी ताई काय बोलले ते मी पाहिलेलं नाही, त्याच्यावर भाष्य करणं मी आता योग्य समजत नाही.
आम्ही एक सुंदर व्हिडिओ पाहिला स्टार प्रवाहाने, मला वाटतं तो पहिलाच असा ज्याला कार गिफ्ट केलेली आहे. सो तो आनंद इतका छान तू व्यक्त केलास, कसा होता तो आनंद?
नाही, ते सगळे श- श्रेय सतीश राजोळे सर, श्री सुमेध, फ्रेमची सगळी संपूर्ण टीम आणि स्टार प्रवाह जातं. कारण आता होते धिंगाणाला प्रचंड प्रेम मिळालं संपूर्ण महाराष्ट्रातून आणि त्यांचे जे मेन स्पॉन्सर होते त्यांनी एक गाडी धिंगाणेबाज कलाकाराला द्यायचं ठरवलं होतं आणि तो धिंगाणेबाज कलाकार मी आहे, याचा मला आनंद आहे. आणि अ, इंडियन आयडलच्या वेळेला अभिजित सावंत सरांना अ, होंडा सिटी मिळाली होती. हिंदीमध्ये बऱ्याच जणांना गाडी मिळाली असेल. मराठी टेलिव्हिजनच्या हिस्ट्रीमध्ये पहिला कलाकार आहे ज्याला अशी अ, स्टार प्रवाहाने भेट दिलेली आहे, त्यामुळे तो आनंद एक वेगळा आहे.
या सोहळ्यामध्ये काय धिंगाणा असणार आहे का?
माहिती नाही, आता कळेलच.
<laughs> पण जाता जाता प्रेक्षकांसाठी तुझं काय सांगणं या चतुर्थीसाठी?
नाही, सगळ्यांनी आनंदित राहा, सगळ्यांनी छान राहा आणि आई वडिलांचा आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वाद असं तुमच्या पाठीशी राहू.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.